नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रामध्ये बारामती खालोखाल जर चर्चेचा मतदारसंघ कोणता असेल तर तो सांगली आहे. माढ्याचा नंबर नंतर लागेल. सांगलीमध्ये काय झालं, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना परस्पर उमेदवारी जाहीर केली उद्धव ठाकरेंनी, म्हणजे महाविकास आघाडीची. आता महाविकास आघाडीचे इतर दोन जे घटक आहेत, शरद पवारांची rashtrawadi आणि काँग्रेस, यांनी सांगितलं आम्हाला यांनी विचारलंच नाही. आणि मग काँग्रेसचे नेते, तिथले स्थानिक नेते विश्वजीत कदम, म्हणजे आमदार आहेत ते भारती विद्यापीठाचे डॉक्टर पतंगराव कदमांचे चिरंजीव, त्यांनी विशाल पाटलांना पुढं केलं आणि दिल्लीपर्यंत चकरा मारल्या. पण विशाल पाटलांना उमेदवारी काही मिळाली नाही काँग्रेसची, त्यामुळं विशाल पाटील राहिले अपक्ष उभे. आणि आता विश्वजीत कदम तोंडावर पडलेत, त्यांना त्यांना प्रचार करावा लागतोय चंद्रहार पाटलांचा. ही झाली पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे आमाला नाय ठाव विश्वजीतचं घुमजाव. आमाला नाय ठाव विश्वजीतचं घुमजाव. सांगलीत कदमांच्या विश्वजीतनं शेवटी मारली पलटी. रंगलेल्या फडामध्ये अपेक्षेप्रमाणे ती ठरली कलटी. वसंतदादांच्या नातवाला नेऊन थेट घोड्यावर बसवलं. उद्धवचा दट्ट्या, चंद्राला हार, विशालला फसवलं. ठाकरेंवरील टीकास्त्रे खरं तर डरकाळ्या वाटल्या होत्या. विश्वजीतनी ठाकरेंवर तोंड सोडलं होतं. ठाकरेंवरील टीकास्त्रे खरं डरकाळ्या वाटल्या होत्या. दिल्लीपर्यंत विजयी दिंड्या कमानी थाटल्या होत्या. पवार ठाकरे पटोले एक झाले, दिल्लीवाले झुकले. आता यूटर्न मारल्यामुळे सहानुभूतीलाही मुकले. एकाकी विश्वजीत आता न घर का ना घाट का. मतदारांचा मूड बेसूर, धाडसी बापाचा पोरगा फाटका. मर्दुमकीच्या अणाबाकांचा बॉम्ब हवेतच विरला. ऐका, मर्दुमकीच्या अणाबाकांचा बॉम्ब हवेतच विरला. बिचारा विश्वजीत उमेदीतच बळीचा बकरा ठरला.
मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.